तुळापुर येथे धर्मवीर पुजेचा मान तब्बल चोवीस वर्षानंतर शिंदवणे गावाला मिळाला. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पौष अमावस्येनिमित्त धर्म पंढरी तुळजापूर येथे धर्मवीर पूजेचा मान शिंदवणे गावाला तब्बल चोवीस वर्षानंतर पहिल्यांदाच मिळाला होता. सर्व शंभूप्रेमी त्रिवेणी संगमावर जाऊन समाधीचे भक्तिपूर्वक दर्शन घेतले. शिववंदना ग्रुप शिंदवणेतर्फे ही पूजा संपन्न झाली. याबद्दल तुळजापूर समाधीस्थळ नियोजन समितीचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला शिंदवणे गावचे सुपुत्र, सध्या पुणे शहर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माणिकराव देवकर सर यांनी उपस्थित राहून छत्रपती संभाजीराजेंचा इतिहास थोडक्यात उलगडून सांगितला. तसेच गोरक्षक समस्त हिंदू आघाडी प्रमुख आणि धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री मिलिंदजी एकबोटे यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर पैलवान शिवाजी महाडिक यांनी आयोजकांचे आभार मानले. कार्यक्रमात शिंदवणे येथील जगदीश महाडिक, नामदेव महाडिक, संदीप महाडिक, अभिजित महाडिक, बापूसाहेब खेडेकर, श्रीकांत खेडेकर, अमर कोतवाल, सागर कुंभार, रवींद्र माने, निखिल शिरसाट, महेश महाडिक, विशाल कुंजीर, मनीष यादव, हर्षद खाडे, स्वप्नील महाडिक, तुषार गायकवाड, शंकर झराड इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.